नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार आहे हिंगोली आवकालेले सतराशे क्विंटल किमान दर आहे अकरा हजार तीनशे दर आहे तेरा हजार नऊशे सर्वसाधारण दर आहे बारा हजार सहाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकल्ली दोनशे सोळा क्विंटल दर आहे दहा हजार सातशे दर आहे एकोणीस हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे पंधरा हजार शंभर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड अवकाल्ली नऊशे तीस क्विंटल दर आहे नऊ हजार दर आहे चौदा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाल्ली एकशे सत्तर क्विंटल दर आहे अठरा हजार दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये